अमेरिकेच्या टेनेसी शहरात नुकत्याच आलेल्या एका चक्रीवादळात आश्चर्यकारक घटना घडली आहे. देव तारी त्याला कोण मारी ही उक्ती सार्थ ठरली. या विचित्र घटनेत अवघ्या 4 महिन्यांचं बाळ त्याच्या पाळण्यासह वादळात फेकलं गेलं. Baby in cyclone in Tennessee या शहरातील एका चक्रीवादळात अडकलेल्या 4 महिन्यांचा मुलगा देवाच्या कृपेने वाचल्याचं त्याचे पालक सांगतात. शनिवारी 16 डिसेंबर रोजी आलेल्या भीषण वादळात त्यांचं घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. ज्यामध्ये त्यांचं बाळ झोपलं होतं तो पाळणाही वाऱ्याने उडून गेला. आता काही आपलं बाळ वाचणार नाही असं वाटून सिडनी मूर आणि त्यांचे पती घरात असलेल्या एका वर्षाच्या मोठ्या अपत्याकडे. या चक्रीवादळात त्यांच्या घराचं छत देखील उडून गेलं आणि मोठ्या मुलाला घराबाहेर काढताच त्यांचं घरही कोसळलं. दरम्यान मुसळधार पाऊस सुरू झाला आणि वादळ शांत झालं. या दाम्पत्याने मुसळधार पावसातही आपल्या मुलाचा शोध सुरू ठेवला. त्यांना एका झाडाला पाळण्यासारखं काहीतरी लटकलेलं दिसलं आणि त्यांनी तिकडे धाव घेतली. आश्चर्य म्हणजे त्यांचं बाळ सुरक्षित होतं. त्याचा पाळणा झाडाला अडकलेला होता आणि त्यात झोपलेलं बाळही सुखरूप होतं.